सर्वांना जय श्रीराम. आज आपण जिममधल्या स्टुडंटला एक 500चं चॅलेंज दिलं. तर 500चं चॅलेंज दिलं म्हणजे काय दिलं, ते 300 डिप्स आणि 200 डबल बार. तर 4 स्टुडंटला दिलं, तर त्यांनी 20 मिनिटात ते 25 मिनिटात ते चॅलेंज आपलं कंप्लीट झालं. त्यासाठी त्यांना आपण प्रोटीन्स गिफ्ट देतोय. या आपण त्यांचं हे घेऊ. हे 4 पोर आहेत, यांना आपण चॅलेंज दिलं. ठीक आहे. फर्स्ट विनर आहे. फर्स्ट कोण आहे तुमच्यामधलं? संकेत. संकेत फर्स्ट झाले का? ठीक आहे. हा फर्स्ट विनर आहे संकेत, याचं नाव संकेत आहे. ठीक आहे. यांनी टोटल किती मारले डिप्स? एक मिनिट, किती मारले डिप्स?
300.
300 डिप्स आणि डबल बार किती वेळात मारले?
डबल बार 200. 45 मिनिट.
45 मिनिटं. 45 मिनिटात कंप्लीट केलेले यांनी. कसं वाटलं एक्सपिरियन्स, कसा वाटला? रेग्युलर तुम्ही जिम वर्कआउट करता म्हणजे मस्क्युलर म्हणजे जे हेवी वेट लिफ्टिंग करता, तर आज तुम्हाला कसं वाटतं नाही का?
आज जरा नवीन होतं सर, आज भारी वाटलं, भारी.
वेगळा एक्सपिरियन्स नवीन होतं ना, जरा वेगळं वाटलं ना? ठीक आहे. अजून 2 दिवसांनी अजून वेगळं वाटतं, त्याचं प्रेशर कसं होतं काय वाटतं. ठीक आहे. सेकंड नंबर आहे सिद्धेश. ये सिद्धेशनी पण किती मारले डिप्स?
300.
300 डिप्स आणि डबल बार किती वेळात कंप्लीट केलं?
200. 45.
45 मिनिटात कंप्लीट केले. आता यांचा पहिलाच एक्सपिरियन्स होता, तरी नेक्स्ट टाइम हे अजून कमी वेळात कंप्लीट करतील. पहिल्यांदाच मारले ना, कसं वाटलं?
पहिल्यांदा. चांगलं वाटलं, नवीन अनुभव होता.
नवीन अनुभव होता ना? ठीक आहे, चालेल. थर्ड नंबर आहे जरा, यांना पण प्रोटीन एक गिफ्ट सॅम्पल. ठीक आहे. तुम्ही किती मारले डिप्स?
300.
300. किती वेळात मारले?
45.
45 मिनिट आणि 200 डबल बार.
हां.
टोटल 500चा सेट कंप्लीट केला यांनी. टोटल यांना चॅलेंजच दिलं होतं आपण. आता रेग्युलर हे काय करतात सर, नवीन पाहिजे काहीतरी, तर 500चं चॅलेंज आपण कंप्लीट करून म्हणजे त्यांना दिलं आपण. तर एक नवीन अनुभव म्हणून आपण त्यांना एक चेंज म्हणून दिलं. पण त्यांना कसं वाटलं काय वाटलं आता तुम्ही सांगा.
नाही नाही, चांगलं वाटलं म्हणले.
चांगलं वाटलं ना? चालतंय. या चौथा नंबर. ठीक आहे. तुम्ही किती मारले डिप्स?
300 डिप्स आणि 200 डबल बार.
कसं वाटलं?
खूप थकलो, कारण की पहिल्यांदा मारले होते 300 डिप्स आणि डबल बार पण याच्या आधी कधी घेतलं नाही एवढं.
हां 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 ठीक आहे. किती वेळात कंप्लीट केला?
हे 45 मिनिट.
45 मिनिटात कंप्लीट केलं. सगळ्यांनी या इकडं एकदा या सगळ्यांनी. एक एक आता यांच्यासाठी एक 2 प्रश्न फक्त विचारणार आहे मी, नाही का? आता संकेत सरांना विचारू पहिला प्रश्न, नाही का? तुम्ही जिम का लावली?
तब्येत सुधारण्यासाठी सर.
तब्येत सुधारण्यासाठी. याच्या अगोदर कशी होते तब्येत?
लुकडे लय पातळ होतं.
लुकडे होते. कसे म्हणायचे पब्लिक?
काय सुकलाय म्हणायचे.
हा ना, ठीक आहे.
हो.
तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे जिम का लावली?
जिम थोडं ॲक्टिव्ह राहण्यासाठी जिम लावली. नाही तर याच्या आधी फक्त सुट्ट्या होत्या मला 12वीच्या, त्याच्यामध्ये घरी बसून बसून आळशी झालो होतो, त्याच्यामुळे जिम लावली.
तुम्ही काय लावली जिम?
बॉडी बनवण्यासाठी.
बॉडी बनवण्यासाठी. काय गोल वगैरे म्हणजे काय तुमच्या डोक्यात म्हणजे?
वेट गेन करण्यासाठी. 60+ वेट गेन करायचं आहे.
हां हां. आता किती झालं जिम लावल्यापासून?
आता 58 झाले, 55 होता.
55 होतं, 58 झालं. तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे तुम्ही जिम का लावली हे फक्त सांगायचं.
फिटनेससाठी लावली.
फिटनेससाठी लावलं. पहिलं तुमचं वेट वगैरे काय, जिम लावायच्या अगोदर काय गोल वगैरे होता काय? कसं काय?
नाही, तालमी होत, तालमीत.
तालमीत होते.
हां.
अरे वा वा, मग तुम्हाला थोडं इझी गेला असेल मारताना.
हां, हो.
अच्छा, आता इथून पुढचा गोल काय असणार आहे तुमचा?
गोल.
गोल काय असणार म्हणजे तुम्ही फिटनेस जिम लावली, फिटनेससाठीच राहणार आहे का अजून काय गोल बाबा?
हां. नाही, फिटनेससाठी, तालीमसाठी. रेसलर आहे मी.
रेसलर आहे.
हा.
अरे वा वा, चांगले. ठीक आहे, तर असंच कंटिन्यू चांगला वर्कआउट करा, नाही का?
हा.
ही इच्छा. असे तुम्हाला नवीन नवीन मी इथून पुढे चॅलेंज देत राहील.
चालेल.
ठीक आहे, ठीक आहे. कसा वाटला व्हिडिओ? आता इथून पुढे मी नवीन नवीन चॅलेंज देत राहणार आहे सगळ्यांना. ठीक आहे, जय श्रीराम.